प्रत्येक घरात प्रत्येक पोराला वाटते बापासारखं आपण झालं पाहिजे. त्या घरात जन्माला आलो, माझी काय चूक झाली? माझ्या आजासारखा बापासारखा मला व्हायला पाहिजे असं वाटलं म्हणून माझी काय चूक झाली? की शेतकऱ्याच्या मुलानं आमदार खासदार झालं पाहिजे, पण शेतकऱ्याच्या मुलाला फसवून त्याचा बळी नाही गेला पाहिजे, ही सुद्धा पाहायची जबाबदारी आमची आहे. वसंतदादांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वसंतदादा म्हटलेले, बापू गेले वाद संपला. राऊत साहेब आधीच इथं येऊन लय काय गोंधळ घालून गेलेत. 2 वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा अनाथ झालेले. लोकांनी साथ दिली, पाहुण्यांनी आधार दिला आणि वसंतदादांनी Congress च्या जोरावर हे स्वातंत्र्य मिळवलंय. वसंतदादांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वसंतदादा म्हटलेले, बापू गेले वाद संपला. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, 1917 साली वसंतदादांचा जन्म झाला. <clears throat> 19 साली वसंतदादांचे आई वडील मयत पावले. 2 वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा अनाथ झालेले. लोकांनी साथ दिली, पाहुण्यांनी आधार दिला. तरुणपणात त्यांना Congress सापडली आणि त्या Congress ने वसंतदादा घडवले आणि वसंतदादांनी Congress च्या जोरावर हे स्वातंत्र्य मिळवलंय. आणि म्हणून Congress च्या विरोधात जात असताना आमच्या सुद्धा भावना होत नाहीत. मी 1998-99 पासून 25 वर्ष आज Congress पक्षाचे काम करतो. 2002 साली मलाही वाटलं ह्या Congress वर माझं प्रेम आहे, लहानाचा मोठा Congress मध्ये झालो, माझ्या वडिलाला खासदार म्हणून मी पाहिलेलं आहे. प्रत्येक घरात प्रत्येक पोराला वाटते बापासारखं आपण झालं पाहिजे. मलाही वाटलं त्या घरात जन्माला आलो, माझी काय चूक झाली? माझ्या आजासारखा बापासारखा मला व्हायला पाहिजे असं वाटलं म्हणून माझी काय चूक झाली? मी स्वार्थासाठी लढत नाही, पण 2002 साली मी पहिला म्हटलो, मी काम करतोय जिल्हा परिषदेत मला जायला पाहिजे. पक्ष लोकांनी सांगितलं घराणेबाजी होईल, तू जरा थांब. मी थांबलो. लोक म्हटली थांब, थांबलो. 2005 साली माझे वडील वारले. मी उभारलो पाहिजे असं मला वाटत होतं. उमेदवारी आमच्या घरात मिळाली, मला मिळाली नाही. तक्रार केली नाही. लोक म्हटले विशाल थांब, कामाला लाग. सगळ्यात पुढे मी पडलो. ज्या ज्या वेळी Congress पक्षात तिकीट मिळालं मला थांब म्हटलं, मी थांबलो. 2019 ला सगळे म्हणते विशाल उभारला पाहिजे, पक्षाने तिकीटच सोडलं. मला बोलवून सांगितलं, विशाल तू उभार, दुसऱ्या पक्षात उभार, आम्ही ठराव करून देतो. पक्षावर एकतर्फी प्रेम, मी पण दुसऱ्या चिन्हावर जाऊन लढलो.
परत आलं, 5 वर्ष पडल्याच्या दुसऱ्या दिवसापासून कामात आहे. ह्या sangli जिल्ह्यात पूर आला तर खासदार कुठे होते? प्रत्येक गावात पुराच्या जाऊन पुराची मदत देऊन किट वाटप करून पडलेल्या घरांची पाहणी करून फिरत असताना कोण वाळू कुठे सापडते का हुडकत होतो, कोण प्लॉट कुठे मिळते का बघत होता, त्यात आम्ही पुरात फिरत होतो. पूर गेला तोर करून आला, लोक घर सोडायला तयार नव्हते. खासदारचे कार्यकर्ते म्हणत होते खासदार जगला पाहिजे, लाखोंचा पोशिंदा जगला पाहिजे म्हणत होते. आम्ही रस्त्यावर उतरलो. भारतात पहिल्या कुठल्या कारखान्याने सॅनिटायझर निर्मिती केली असेल तर आमच्या वसंतदादा कारखान्याने केली असेल. प्रत्येक शेजारच्या मोठ्या मोठ्या म्हणणाऱ्या कारखान्याने सॅनिटायझर विक्री करून कोट्यवधी रुपयाचा नफा केला. आम्ही मात्र सॅनिटायझर घरटी मोफत वाटलं. 2020 साली, आज 24 आहे. अहो काय प्रश्न आला, द्राक्ष बाग गेले त्या ठिकाणी आम्ही गेलो. ज्या ज्या अडचणी आल्या, दुष्काळ पडला, आम्ही गेलो. लोकांच्या सुखात दुःखात लोकांनी आम्हाला सामावून घेतलं, आम्ही त्यांच्यावर गेलो. आणि निवडणूक जवळ आल्यावर, वातावरण चांगलं होऊ लागल्यावर परत डाव रंगू लागला, परत राजकारण आडवं येऊ लागलं, परत ह्याला थांबवलं पाहिजे ह्याच्या बैठका होऊ लागल्या. मी ठरवलं ह्यावेळी कुणाच्या वादात जायचं नाही. कुणीतरी काल बोललं जुना वाद अजून आहे. वसंतदादांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वसंतदादा म्हटलेले बापू गेले वाद संपला. आमच्या दृष्टीनं ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वाद संपलेला आहे. तुमच्या मनात अजून वाद असेल तो तुम्ही संपावा, आमच्याकडनं ह्याच्या पुढच्या वादाची भावना असणार नाही. म्हणून येत असताना राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमन करून आशीर्वाद घेऊन मंचावर सुद्धा त्यांचा फोटो लावून आम्ही या ठिकाणी प्रचाराला शुभारंभ केला. हा वाद मिटलेला आहे. कोणीतरी आरोप करणार शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला तुम्हाला पाहत नाही का? या वसंतदादा घराने शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना कार्यकर्त्यांना पद द्यायचं काम केलेलं आहे. आमची तीच भावना आहे की शेतकऱ्याच्या मुलांना आमदार खासदार झालं पाहिजे, पण शेतकऱ्याच्या मुलाला फसवून त्याचा बळी नाही गेला पाहिजे, ही सुद्धा पाहायची जबाबदारी आमची आहे.
त्या पैलवानांना विनंती आहे, राऊत साहेब आधीच इथं येऊन लय काय गोंधळ घालून गेलेत. ही sangli सुसंस्कृत sangli आहे, इथं भाषा शोभणारी बोलावी. आपल्यावर खूप चांगले संस्कार आहेत, त्यामुळे त्यांच्या पुस्तकातले शब्द इथं वापरून, भावना वापरून लोक आणि चिडीला पेटतील. त्यामुळे आता राजकारण जर करायचंच असेल तर ते आता सगळ्यांनी संयमाने करायचं, भाषा सांभाळून करायची. मी परवाही सांगितलं, ज्या shivsenaला आवाज वसंतदादाने दिला, मराठी माणसाचा आवाज म्हणून तो तिथं घडवला, तो आवाज त्याच वसंतदादांच्या विरोधात वापरला जातोय, हे दुर्दैव आहे. पण आम्हाला भान आहे की लढाई ही भाजपच्या विरोधात आहे, आपल्या आपल्यातली नाही. आणि म्हणून आम्ही मंचावरचे सगळे लोक या एकाच हेतूने इथं उपस्थित आहे की भाजपचा पराभव झाला पाहिजे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.